निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. ज्येष्ठ पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. हे व्रत सुवासिनी आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी महिला वटवृक्षाची पूजा करतात. हळद कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आणि सौभाग्यवतीचे फणीकरंडा, काळी पोत, हिरव्या बांगड्या हे सौभाग्य अलंकार तिथे अर्पण करतात. वडाला पाच प्रदक्षिणा मारून सूत गुंडाळतात. मनोभावे वटवृक्षाचे पूजन करतात. सावित्रीने आपला पती सत्यवान याचे प्राण यमाकडून कसे परत मिळवले याची पौराणिक कथा सांगितली जाते. तोच हा वटपौर्णिमेचा सण. याच पौराणिक कथेचं स्मरण, वटवृक्षाचे पूजन आणि सौभाग्य वरदान मागण्याचा हा दिवस.
इथे अ, प्रतिवर्षाप्रमाणे गेली पंधरा वर्ष आम्ही वटपौर्णिमा, पुरुषांची वटपौर्णिमा या ठिकाणी साजरी करतो. अ, बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्थेचे चेअरमन सन्माननीय उमेश गाळवणकर, त्यांचे मित्र डॉक्टर संजय निगुडकर व अन्य अ, विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित मंडळी यांनी एकत्र येऊन हा विचार केला की दरवर्षी जन्मजन्मी हाच पती मिळावा अशी जर स्त्री परमेश्वराला प्रार्थना करत असेल तर, कारण अ, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हा समर्थ हात असतो आणि या तिच्या त्यागाची कल्पना यावी म्हणून त्यांनी म्हटलं की आपण ठीक आहे, तिला सुद्धा ही जन्मजन्मी अ, आपली पत्नी आपल्याला मिळावी अशा प्रकारची जर परमेश्वराला प्रार्थना केली तर खऱ्या अर्थाने तिचा सन्मान होऊ शकतो. या उद्देशाने हे व्रत आम्ही या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि त्यातून एक आणखी एक संदेश आहे की आज पर्यावरणपूरक जे काही झाडं लावणं आवश्यक आहे, त्या वडाची पूजा करणं म्हणजे एका वृक्षाची पूजा करणं, आणि हाही संदेश यातून आम्ही देत आहोत. आणि त्यातूनच अ, स्त्रीचा सन्मान, कारण अ, हिंदू संस्कृतीमध्ये स्त्री पुरुषाच्या बरोबरीने ही स्त्री अ, वावरत असते आणि तिच्या या त्यागाची आणि तिच्या एका योगदानाची जगाला कल्पना यावी हा यामागचा उद्देश आहे. आणि या सगळ्यामध्ये हळूहळू अ, अनेक लोक हे या ठिकाणी सहभागी होत आहेत, मोठ्या संख्येने लोक सहभागी होत आहेत आणि ही जी काही आमची वेगळी प्रथा या ठिकाणी सुरू केलेली आहे, अ, त्यामागचा हा उद्देश आपल्याला जगासमोर आम्हाला सांगायचा आहे.
वटसावित्रीचं व्रत करून अ, स्त्रिया हाच पती जन्मजन्मी मिळो म्हणून व्रत करतात.
आणि त्या व्रतामध्ये ते उपवास करतात, सकाळी येऊन वडाची पूजा करतात, परंतु पुरुष घरीच असतात. त्यापेक्षा पुरुषांनी बाहेर पडून त्या स्त्रीच्या बरोबर आपणही व्रत करावं आणि जसं ती पतिव्रता म्हणून व्रत करते आणि या पतीचा सात जन्म मागते, तसा पुरुषांनाही ती पत्नी सात जन्म मिळावा असं व्रत करावं. आणि त्याचबरोबर जसा स्त्रीचा सन्मान अनेक माध्यमातून केला जातो, त्या प्रकारे हाही सन्मान अशा वडाची पूजा करून करावा अशी भूमिका पंधरा वर्षापूर्वी डॉक्टर संजय निगुडकर आम्ही सर्वजण असे एकत्र येऊन ती मांडली, त्याप्रमाणे ती सुरू केली आणि आज पंधरा वर्ष झाली आम्ही ती अखंडित सुरू ठेवलेली आहे.
पत्नी जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी परंपरेने वटपौर्णिमा साजरी करते. पण तुम्ही पुरुष जन्मोजन्मी हीच पत्नी मिळावी म्हणून वटपौर्णिमा साजरी करताना वडाला फेऱ्या मारतात हे केव्हा ऐकलं नसेल किंवा पाहिलंही नसेल. पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ गवळदेव येथे मागील पंधरा वर्षे हे पुरुष जन्मोजन्मी हीच पत्नी मिळावी म्हणून वडाला साकडं घालून पत्नीप्रती प्रेमभाव व्यक्त करतात. पत्नीच्या प्रती प्रेमभाव, आदर, तिचा सन्मान आणि पतीपत्नी समानता दर्शवण्यासाठी पत्नीला उदंड आयुष्य तसंच अविरत प्रेमासाठी जन्मोजन्मी हीच पत्नी मिळावी यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला सात फेऱ्या मारत ही आगळीवेगळी वटपौर्णिमा सिंधुदुर्गात साजरी. Sai computer sales and service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, U P S सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्रीचा रूम नंबर दोन, near royal bakery and Annapurna kirana store, college road, Devgad एकेचाळीस सहासष्ट तेरा. मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट.